जास्त वेळ घेणार नाही दादा. परमेश्वराची भोळी भाडी पूजा आटोपली. वेडी वागडी गेली, कशी झाली का झाली त्या भगवंताला माहिती. राष्ट्रसंतांनी म्हटलं आहे, भक्ती करून जो पोट भरेल, भक्ती करून जो पोट भरेल, तुकड्या माने त्यास मोक्ष मिळेल. वा वा, भक्ती करा आणि देवाचे आणि कामही करा. तो कसा? दिवसभर करा कामधंदा, घडीभर भजावे गोविंद. परमेश्वराचं नाव घेतल्यानं वाया जाईल का? नाही दादा, जीवनाचा कल्याण होतो. दादा, परमेश्वराची पूजा झाली, पण दुसरी पूजा राहिली महत्वाची. कोणती? या पोटाची पूजा. पोटाला जरी अन्न नाही मिळालं, माणूस वाचल का? माणूस जगल का? आणि तुम्ही आम्ही जे करतो कायसाठी करतो? या पोटासाठी. हे जिंदगानी आहे, जिंदगानी आहे. जोपर्यंत जवान पोराचं लग्न होत नाही तोपर्यंत बापाच्या कमाईवर तो मजा करते. पंचवीस हजारचा तीस हजारचा मोबाईल लागला, बापा बिचारे बाय बाप कष्ट करतात, पोटा मजा उडवते. पण जेव्हा बापूचे लग्न होते आणि बायको घरामध्ये येते तेव्हा याला समजते जिंदगानी म्हणजे काय. दादा, जिंदगानीसाठी आपले विचार बायको नवऱ्याला सांगते, नवरा बायकोला सांगतो. जिंदगानी. आज माझी पत्नी बाजारात गेली किंवा नाही, पाहून पाहतो, आवाज देऊन पाहतो. राधा ग माझ्या लाडाचे नारी राधा, राधा ग.
बारी बारी रायाजी राया नताना. काय म्हणता हो?
वा, परमेश्वराची कृपा झाली दादा, बायको चांगली बोलून राहिली. अशी जर प्रत्येकाची बायको बोलली तर नवऱ्याला समाधान वाटते. गरीबर जेवण जरी नाही मिळालं तरी चालून जाते दादा. समाधान पाहिजे. शब्दाचा शब्दामुळे जीवनाला या मनाला शांती मिळते. राधा, बजा बाजारला नाही गेली तू?
काय म्हणता? नाही गेली.
कारण
कारण सांगू तुम्हाला, अहो आपल्या शेजारच्या बाया रोज नवीन नवीन साडी घालतात आणि बाजारला जातात, आणि तुम्ही एक दिवस सुद्धा मला साडी घेऊन आणून देत नाही.
का म्हणाली?
आपल्या गावातल्या बाया रोज नवीन साडी घालून बाजारला जातात आणि तुम्ही कधी आणून दिल्या का मला एखादी तरी?
दिवस.
त्या करणी करते.
आणि मी काय बसून राहते घरामध्ये?
तू तू घरामध्ये राहतेस, तुझं कसं आहे, देगा हरिण पलंगावरी.
अगं बाई,
राधा त्या कष्ट करतात बिचाऱ्या बाया.
आहा,
सकाळी उठून दही दूध विकायला जातात, तिकडून आल्यानंतर वावरामध्ये जातात आणि नवऱ्याला आधार देतात.
होय, हम्म, अगं बाई, मी का घरामध्ये बसून राहते?
तेव्हा घरी पैसा येते, पैसा पैसा सर्व चालते राहतात. दोघाची कमाई जर असली तर आपल्या घरी पैसा येते.
होय, असं काय?
तुला नवीन साडी दरवर्षी घेतो, दर महिन्याला घेऊ.
अहो आताच घेणार आहात तर नंतर का घेऊन देणार तुम्ही?
थांब, तू बायको जळणारी आहे.
कशी वा?
लोकांच्या लोकांच्या बायचा शिंगार पाहून तू जळतेस.
मी कशाला देणार?
तू आपल्या करणीने म्हण, तुझी करणी खोटी आहे.
हम्म, कशी खोटी आहे माझी करणी?
राधा, दुसऱ्याला पाहून जळणे झुरणे हे बरोबर नाही.
काय?
जो दुसऱ्यासाठी गड्डा खोदते तो गड्डा खोदणारा माणूस गड्ड्यात जाऊन पडतो.
हा, असं काय?
हा, सांगू राधा तुला मी काय म्हणतो मी, एक नवीन फिल्मची तर्ज आहे, सुंदर फिल्मची.
काय म्हणता? हा हा,
ये ऐसे करम को क्या कहना, ये ऐसे करम को क्या कहना, वो मन की मुराद पा देना. ये ऐसे करम को क्या कहना, वो मन की मुराद पा देना.
काय म्हणता हो?
दुसऱ्याला पाहून तू झुरशील ग,
अगं बाई, मी कशाला पाहून झुरणार आहे बा?
झुरतेस, जडतेस.
अगं बाया, हम्म,
माये, त्या शकुंतला बाईनं मस्त साडी नेसलं, तिनं मस्त ब्लाऊज घातलं, अंगावर दागिने घातले.
हा हा हा, होय, माय घालतात नाही तर काय?
त्या तशा करतेत म्हणून नवीन साडी नेसते. तू तशी कर
होय, माझ्या माझ्या मध्ये करणी आहेच नाही, मी घरातच बसून राहते.
नाही, तू कोडी आहे. तीन वेळ आरशामध्ये पाहतेस, चेहरा कमवला का तेच झाला मग.
हा हा, अगं बाई, काय बोलता हो?
त्या बाया तसे ना करा, कामाला महत्व देता.
होय का?
दुसऱ्यात पाहून तू झुरशील ग, दुसऱ्यात पाहून तू झुरशील ग, वाईट स्वतः.
जोराशी वाईट स्वतः ते करशील ग, जोराशी ग, वाईट स्वतः ते करशील ग.
जशी करणी तसे ते फळ मिळते. राधा जशी करशी तशी भरशी,
काय हो? होय होय.
जशी करणी तसे ते घरी राहून जशी करणी
तसे ते फळ मिळते
घरी राहून. काय म्हटलं राधा, काही गवळणीमध्ये फरक नाही तर मग बायकोला मारले भोडो भोडो, ते सोडलं धंदे.
काय म्हणता हो? हा हा. होय का?
तेव्हा रक्ती शक्ती होती अंगामध्ये.
होय ना,
आणि काही आम्ही करतो अगोदरची शाहिरी, आता शाहिरी जनजागृती आहे.
बरोबर आहे.
दुसऱ्याच पाहून तू झुरशील ग, वाईट स्वतःच करशील ग.
हा हा.
जशी करणी तसे ते फळ मिळते, घरी राहून रिकामी हरशील.
होय ना.
राधा परमेश्वराला प्रार्थना कर, देवा या जगाला सुखी राहू दे, माझ्या बांधवाला सुखी राहू दे, कोणती आपत्ती येऊ देऊ नको,
काय हो? कशी? अगं बाई. होय होय. असं काय?
अशी करणी कर.
हा हा.
आणि अशी कोण केलं?
होय.
सावित्रीबाई फुले गोरगरिबाच्या मुलाला शिकवलं म्हणून तिच्या इतिहासामध्ये नाव आहे.
अगं बया. होय ना, बरोबर आहे.
स्वर्गीय इंदिरा गांधी देशासाठी शहीद झाली, इतिहासामध्ये नाव आहे.
होय होय.
जिजामातेने छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं.
होय ना,
आज शिवाजी महाराज झाले नसते, हे हिंदू राहिले नसते, सर्वांना मुसलमान व्हावं लागलं.
बरोबर आहे.
तुला माहित आहे आजचा दानवीर कोण आहे?
काय हो? कोण आहे?
आता या देशातला दानवीर, आणि तो गेला रतन टाटा,
मला नाही माहिती. अगं बया.
त्यासारखा दानवीर नाही.
होय का?
त्यानं अनेक दान केलं. अंबानीपेक्षा रतन टाटाने म्हटलं होतं, तरी देशावर संकट आलं, पुरी संपत्ती आपली दान करून दे.
हा हा.
त्याला वास्तविक पाहता भारत रत्न पाहिजे. काय म्हणतो?
काय म्हणता?
गाणं आहा, आहा. जग राहो सुखी देवा कर प्रार्थना, नको वाईट कुणाचं अशी ठेव भावना.
आहा, अरे वा,
जग राहो सुखी देवा कर प्रार्थना, जग राहो सुखी देवा कर प्रार्थना, नको वाईट कुणाचं अशी ठेव भावना, नको वाईट कुणाचं अशी ठेव भावना. श्लोक. तू जगशील दुसऱ्या ला जगू दे,
आहा,
तुम्ही जगा पण दुसऱ्याला जगू दे.
बरोबर आहे ना?
आम्ही जेवण केलं म्हणजे जेवण केलं का?
नाही नाही,
नाही दादा, त्याला जेवण करू दे. तू जगशील दुसऱ्या ला जगू दे, अग कीर्ती रूपाने दुसऱ्याच पाहून
तू जोराची लगा
राहून.
आम्ही आळशी.
राधा बरी वेळ झाली बाजारात.
काय हो होय ना? अगं बाई, हे माठ घेऊन आणि बाजारला जाऊ?
हा काय म्हणते तू?
अहो मी काय म्हणते, अहो नवऱ्याचं बिघडलं तर बायकोने करावं ना, बायकोचं बिघडलं तर नवऱ्याने करावं, आहे की नाही?
जरूर ह्या गोष्टी मला मान्य आहे.
अहो मी बाई माठ घेणार आहे, बाजारात जाणार नाही. हे फेका तुमचा माठ तिकडं.
कोण जाईल?
हा
माझं बिघडलं का? एवढा रामायण माझा वाया गेला, काय किंमत नाही राहिली. राधा माड उचल, माड जरी फुटला असता तुझ्या माय बापानं भरून दे.
काय व माझे मायबाप कशाला भरतील हो? माठाची भरपाई तुम्ही करणार
बैताडे अक्कल नाही तुला.
कशी?
घरची नुकसान जर झाली दोघही नवरा बायकोला भरपाई करावा लागेल.
होय. अगं बाई, दोघांना करायला लागते.
माड उचल.
उचलली व. मला एक सांगा हो,
काय
आजच्या दिवस का तुम्ही हे माठ घेतलं आणि बाजारला गेलं तर काय बिघडणार आहे?
कोण
असं माठ घ्यायचं आणि बाजारला जायचं.
मी जाऊ?
होय
माझ्या माट डोक्यावर माठ ठेवली आणि एखाद्या माणसाला पाहिलं तो का म्हणेल?
होय. काय म्हणणार आहे? धंद्याला कोणती लाज आहे?
याचा बायकोवर दबाव नाही म्हणेल.
माझ्या धंदा करायला कोणती लाज आहे वा?
अरे पाटील राम राम.
राधा, कोणीतरी आपल्या घरी येऊन राहील, माझ्या येऊन.
अय अहो संडास झालेला म्हातारा आहे.
अरे पाटील जय भीम. पाहिल्या मी पाटलासोबत तीन वेळा केलं भाऊजी, तीन वेळा. कोणी एकच वेळा करते राम राम नमस्कार जय भीम, मी तीन वेळा केला. एकदा राम राम, एकदा नमस्कार, एकदा जय भीम. रामाच्या नावाने याच्या काही नाकाचा शेंडा वाकडा होते का जी? अरे नाही राम राम घेता तर नमस्कार घेता, नाही नमस्कार घेता तर सीधी साधी जय भीम तरी म्हणता. पाटील साहेब नमस्कार.
अहो, भाकरी आला वाटते आपल्या घराकडे भाकरी.
हा भाकरे नव्हे का हो, आता कुल्फीवाला हो, येणे धरण्यात चुरपतो. पाटील साहेब नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार.
कायची भाडीची नमस्कार लमच्या गोंगली
हा तर मोठा कडक दिसते का?
कळत नाही, पुरा गरमच हो आम्ही. जशी जशी थंडी पडते तशी तशी मला गरमी फुटते.
माझ्याकडून काही चूक झाली का?
काय नाही चुकलं म्हणता पाटील. मला एक सांगा, या गावामध्ये का तुम्ही दोघंच नवरा बायको आहात?
हा, अरे बैताला पुष्कळ लोक आहे.
नाही नाही, मला वाटून राहिलं तुमच्या दोघांच नवरा बायकोचं लग्न झालं आणि हे बाकीचे कुवारे कचकचीत आहे.
अरे दादा, बऱ्याच लोकांचे लग्न झालं.
काय बऱ्याच लोकांचे लग्न झाले म्हणता. दिवसभर काम कष्ट करता, संध्याकाळी घरी येता, मस्त याच्यामधीच्या भात खाता, बाजूवर उताराची झोपून जातात, पाठी पाटील खाऊन हे कातल कुतल बोकळ बकळ करता.
हा हा, काका तुझ्या घरी असं नाही हो का?
ओय पाटील, हम रखते तो बघते नाही, खाते धकते नाही. माणूस आहोत तीन फुटाचा, पण गोष्टी सांगतो साडे सहा फुटाच्या.
तीन फुटाचा माणूस साडेसहा फुटाच्या गोष्टी.
हा गोष्टी.
काका तुझी बायको तुला भेटे का?
हा बायको भेटते पाटील साहेब. माझी बायको जर संन्यासकडे जात असली का नाही, एक आवाज जर मारलो का नाही, डबा फेकून देते ना, सिद्धी सावधान मध्ये उभी होते.
हा
बाकीच्या जागेवर झालं का पाहिजे.
बरोबर.
ते बायकोची गोष्ट सोडा हो, माझ्या घरची कोंबडी सांगा ना जी.
हा, कोंबडी कोंबडी का करते रे?
हा असं मैदान आहे पाटील मायाचं.
हा हा,
इकून कार्यक्रमावर जर घरी चालला गेलो, माझी कोंबडी मैदानात चरतच राहते.
हो, हा हा,
मी इकून चालला गेलो, माझी नजर तिच्या नजर जर पळून गेली, मी जर असा मटका पाहिलो का नाही, बेंडव्या जातीने एवढं मोठं आनंद येते.
पडून गेली.
याच्या पहिले त्यांनी एवढ्या पाहिले एवढ्या आणलं त्याने का नाकाचा नकटा सांगून राहिला का एवढ्या आणलं त्याने
काय बोलत आहे?
थांब थांब ना, तमतम नको, थांब.
काय गावाच्या बाया
काय कोण आहे?
तू नाव ओळखलास?
नाही,
हे माझी बायको.
हे तुमची बायको.
हा.
मी तर तेलंगखेडीची पिंगरवाली असं बोललो.
बाया ती पहिले सर बघा घेऊन बसते का हिवरी नगरवाली.